आमच्याकडून गाडी
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपलं या ठिकाणी
मधल्या मार्गी गेला देऊ विकून.
सोयाबीन काढण्यासाठी या ठिकाणी संजू तात्या शिर्के यांचं मळिंत्राला आलेलं आहे.
गाडी गाडी धरली घ्यायच्या आधी गाडी तुमची नेली मी गाडी धरली धरली की फाईन बसली की ते म्हणजे मामाला इतके पैसे दिले ते मॅच.
आणि या ठिकाणी
आणि मग आपली
आपल्या इकडे सोयाबीनला थोडा उतार कमी प्रमाणात येत आहे. दरवर्षी या ठिकाणी शेतामध्ये सोयाबीन असणं गरजेचं आहे असं अनुभवी शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर शेतकरी आमचे प्रगतशील शेतकरी दत्तोपंत नाना डरपे या ठिकाणी आमची भेट घेण्यासाठी आले आहेत. तसेच बोडके मामा, आमचे बापूराव, आमचे लाडके बहिणी विठ्ठलाजी भिशे यांचा आम्हाला नेहमीच सहकार्य असते. कुठल्याही एकही रुपयाची अपेक्षा न ठेवता ते आमचं कुठलंही काम ते फ्रीच करत असतात. त्याच्यामुळे त्यांचंही मनापासून धन्यवाद. <laughs> आणि चांगल्या प्रकारे आता एवढा मोठा ढीग आहे, आता किती होईल ते बघू. सोयाबीन काय अडचण नाही, काय नाही. <laughs> वीसचा उतार म्हणतेच, पण आता काय आहे ती विठ्ठलाजी तुमचं काय म्हणणं आहे?
उतार म्हणते म्हणा.
येईन का नाही वीसचा उतार? यायलाच पाहिजे.
येईल ना, यायलाच पाहिजे,
बापू ए,
हा ना नात करते का?
यायलाच पाहिजे. 20 20 यायलाच पाहिजे.
यायलाच पाहिजे. लय खर्च केलाय, <laughs> खर्च कमी नाही झाला आहे का नाही?
लय खर्च झाला,
हॅलो,
खर्च कमी नाही झाला, भरपूर केला खर्च.
हां
काय नाही, कळा काढायला चालू आहे.
<laughs>
हो हो, लाव.
तेलवा चालू आहे, नारळ बिरळ खाऊ ना जरा.
हो, लावतो लावतो.
काय सोनपापडी दे ना सगळ्याला.
काय चार्जिंग नाही जरा.
सोनपापडी गुलाल वाटे सगळ्याला
दोन पापडी देईन त्यांना लगेच. नाही ना.
दे ना.
चल उद्या आता.
उठा उठा.